नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काही वेळानंतर आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सुद्धा असणार आहेत. मात्र काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मोठ्या पॅकेजची घोषणा केलेली आहे. काय नेमकी घोषणा केली आहे बघूया.
उसे जोड़ दें तो ये करीब करीब 20 लाख करोड़ रुपए का है। 20 लाख करोड़ रुपए का है। ये पैकेज भारत की जीडीपी का करीब करीब 10% है। इन सबके जरिए देश के विभिन्न वर्गों को, आर्थिक व्यवस्था की कड़ियों को 20 लाख करोड़ रुपए का संबल मिलेगा, सपोर्ट मिलेगा। 20 लाख करोड़ रुपए का एक पैकेज 2020 में देश की विकास यात्रा को 20 लाख 2020 में आत्मनिर्भर भारत अभियान को एक नई गति देगा। आत्मनिर्भर भारत के संकल्प को सिद्ध करने के लिए इस पैकेज में लैंड, लेबर, लिक्विडिटी और लॉज सभी पर बल दिया गया है। ये आर्थिक पैकेज हमारे कुटीर उद्योग, गृह उद्योग, हमारे लघु मंझोले उद्योग, हमारे एमएसएमई के लिए हैं, जो करोड़ों लोगों की आजीविका का साधन है, जो आत्मनिर्भर भारत के हमारे संकल्प का मजबूत आधार है। ये आर्थिक पैकेज देश के उस श्रमिक के लिए है, देश के उस किसान के लिए है, जो हर स्थिति, हर मौसम में देशवासियों के लिए दिन रात परिश्रम कर रहा है।
आणि या सगळ्यामध्ये आपण बघतोय पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत आहेत. चव्हाण साहेब, माझा आवाज पोहोचतोय? काही तांत्रिक कारणांमुळे त्यांच्याशी आपला संपर्क होत नाही, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल घोषणा केलेल्या 20 लाख कोटींच्या पॅकेजमध्ये नेमकं काय काय असेल आणि एकंदरीत त्यांच्या भाषणाचे नेमके मुद्दे काय काय त्यावर एक नजर टाकूया. संकटाचं भारतानं कधीच संधीमध्ये रूपांतर केलं पाहिजे असं सुद्धा पंतप्रधानांनी म्हटलेलं आहे. स्वावलंबी भारत अभियानाला सुरुवात.
भारताच्या योजनांची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतल्याचं सुद्धा मोदींनी काल सांगितलं. देशात साधन, सामर्थ्य आणि गुणवत्ता आहे असंही पंतप्रधान काल म्हणाले. 20 लाख कोटी रुपयांच्या आर्थिक पॅकेजची घोषणा करण्यात आली. 20 लाख कोटी रुपयांच्या आर्थिक पॅकेजची घोषणा करण्यात आलेली आहे. मध्यम वर्ग, कामगार, उद्योगांसाठी हे आर्थिक पॅकेज असणार आहे. आपण बघतोय खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेचा डोलारा पुन्हा नव्यानं उभा राहावा यासाठी 20 लाख कोटींच्या पॅकेजची घोषणा केली. हे पॅकेज म्हणजे भारताच्या जीडीपीच्या सुमारे 10% इतकं आहे, तर आजवरच्या देशाच्या इतिहासातील हे सर्वात मोठं पॅकेजही मानलं जातंय. मात्र देशाला सध्याच्या स्थितीतून सावरायचं असेल आणि अर्थव्यवस्थेला पुन्हा रुळावर आणायचं असेल तर इतक्या पॅकेजची गरज लागू शकते असं विधान गेल्या महिना दीड महिन्यापूर्वीच महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं केलं होतं आणि ते म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. आज स्वतः पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत आहेत. त्यांना स्वतःला सुद्धा काही वर्षांचा पीएमओ कार्यालयामध्ये कामाचा अनुभव आहे, त्यामुळे आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चव्हाण साहेब, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या पॅकेजची घोषणा केलेली आहे. तुम्ही सुद्धा साधारणतः एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये एवढ्या मोठ्या निधीची गरज लागू शकते असा मुद्दा मांडलेला होता आणि तशी मागणी सुद्धा केलेली होती. तुम्ही कसं गणित मांडलं होतं अर्थव्यवस्थेच्या 10% आणि हा धोका तुम्हाला कितपत लक्षात आला होता तेव्हा?
दोन गोष्टी होत्या की जेव्हा एकदा कोरोनाचं संकट हे महाभयंकर संकट आहे, न भूतो न भविष्यती संकट आहे, हे जेव्हा लक्षात यायला लागलं आपल्याला, मार्च महिन्यानंतर लॉकडाऊन सुरू झालं आणि एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जेव्हा लॉकडाऊन पुन्हा वाढवलं गेलं तेव्हा लक्षात आलं संख्या वाढायला लागली, सर्व उद्योगधंदे बंद करावे लागले, त्यामुळे अर्थव्यवस्था एकदम गोठल्यासारखी झाली, कुणाच्या हातात पैसे नव्हते, त्यामुळे आता याला काय करावं लागेल. आणि एका बाजूला ही कोरोनाची साथ जगातल्या प्रत्येक देशात पसरली होती आणि प्रत्येक देशामध्ये आता काय कसा मार्ग काढायचा ते विचार चालू होता. त्यामुळे दोन गोष्टी साधारणपणे आपण करतो, एक तर टॉप डाऊन अप्रोच आणि bottom up approach. Top down approach म्हणजे इतर देशांनी काय केलेलं आहे, अमेरिकेने काय केले, जर्मनीने काय केले, इंग्लंड काय करते, फ्रान्स काय करते, याचे आकडे आपल्यासमोर यायला लागले होते सगळे.
बिलकुल.
आणि त्यातून आपल्याला एक अंदाज बांधता आला होता की आपली लोकसंख्या फार मोठी आहे, आपली अर्थव्यवस्था जरी त्या मानाने कमी असली, आपलं दरडोई उत्पन्न फारच कमी आहे, तरी आपली अर्थव्यवस्था सांभाळायची म्हणजे लोकांना सांभाळायचं, त्याकरता किती खर्च करावा लागेल हा एक ढोबळ अनुमान बांधता लागला. आणि नंतर बॉटम अप अप्रोच म्हणजे आता मायक्रो स्मॉल मीडियम, त्याला MSME sector आपण म्हणतो, त्यामध्ये किती लोक काम करतात, आज किती शेतकरी आहेत, किती भूमिहीन शेतमजूर आहे, किती लोकांचं हातावरचं पोट आहे, नरेगाची मदत कोणाला मिळते, ह्याचे जे आपण खालून अंदाज बांधले तर दोघांचा अंदाज बांधल्यानंतर एक निश्चितपणे माझ्या मनात तरी ठोस भावना आली की आपल्याला अर्थव्यवस्थेच्या 10% एवढी रक्कम अगदी खर्च करावी लागेल, त्या माध्यमातून लोकांच्या खिशामध्ये पैसे पाठवावे लागतील. आता एक चर्चा सुरू आहे, आता 4 वाजता मला वाटतं की मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होईल की आतापर्यंत रिझर्व्ह बँकेने आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप तरलता, लिक्विडिटी ओतलेली आहे, पतपुरवठा केलेला आहे.
बरोबर.
मग तो CRR चा रेट कमी असेल, रेपो रेट कमी असेल, म्युच्युअल फंडांना काही पैसे दिले होते, खूप पैसे त्यांनी दिलेले आहेत. एक 4-5 लाख कोटीचा आकडा, ते आकडे प्रकाशित पण झाले. आता निर्मला सीतारामन म्हटलं की आम्ही रिझर्व्ह बँकेचा आकडा इतका आहे, आमचा पहिला आकडा 1.75 लाख कोटीचा आहे, आता आम्ही नवीन एवढ्याचा विचार करतोय, तर ती फसवणूक ठरेल. माझी मागणी आहे की अर्थव्यवस्थेच्या 10% म्हणजे माझा हिशोब 21 लाख कोटीचा आहे, 20 लाख हरकत नाही, तर अर्थव्यवस्थेच्या 10% रक्कम खर्च केली पाहिजे सरकारने आपल्या बजेटमध्ये तरतूद करून. अमेरिकेमध्ये एक शब्दप्रयोग आहे, लेंडिंग आणि स्पेंडिंग. जी रिझर्व्ह बँक देते ती लेंडिंग आहे, ती पतपुरवठा आहे, कर्ज आहे, आणि भारत सरकार जे आपल्या बजेटमधून जे देते पैसे ते खर्च करते, ते लोकांच्या खिशात जातात. मग त्यातून मग कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे जातील, तो आपल्या मजुरांना पगार देईल, मग सरकारी बांधकाम कामं करायची का, रस्ते बांधायचे का नाही, किंवा मग संरक्षण खात्याचं इक्विपमेंट विकत घ्यायचं का नाही, वगैरे वगैरे. काही गोष्टी आपल्याला टाळता येत नाही. आज पेन्शन असतील, पगार असेल, घेतलेल्या कर्जावर व्याज द्यावं लागेल, हे फिक्स एक्सपेन्सेस आहेत, याला काही बदल करता येणार नाही आपल्याला दिवाळा काढायचं नसेल तर.
बिलकुल.
पण आपण विकास कामावर जो खर्च करतो त्यामध्ये कुठंतरी काटछाट करता येईल का? आणि मग शेवटी भारत सरकारला फार मोठ्या प्रमाणात कर्ज काढावे लागेल. आता कर्ज काढताना एक शब्दप्रयोग वापरला जातो की कर्ज काढा, पाहिजे असल्यास नोटा छापा, पण लोकांना वाचवा, लोकांचे रोजगार वाचवा, लोकांच्या हातात पैसे. आता नोटा छापा एक शब्दप्रयोग आहे. अक्षरशः रिझर्व्ह बँक किंवा सरकार काही नोटा छापत नाही. त्याला रिझर्व्ह बँक FDI सारख्या फिक्स डिपॉझिटच्या बॉन्ड्स काढतात, त्या बॉन्डवर 5-7% व्याज असतं आणि मग रिझर्व्ह बँक ते बॉन्ड विकत घेतं आणि त्या बॉन्डच्या विकत घेण्याच्या प्रक्रियेतून सरकारकडे पैसे येतात आणि रिझर्व्ह बँककडे तो बॉन्डचा कागद, तो 5% व्याजाचा, 7% व्याजाचा कागद मिळतो.
ज्याला ट्रेजरी बॉन्ड असं म्हटलं जातं, ते अगदी खूप सुरक्षित असे असतात, असा प्रकार असतो. अक्षरशः नोटा अर्थव्यवस्थेमध्ये पोहोचवण्याकरता जरी नोटा छापाव्या लागल्या तरी त्या छापतील. आता आपण किती सोनं आहे त्या प्रमाणात नोटा छापा याचा काही संबंध राहिलेला नाही. आपली एकूण अर्थव्यवस्था किती आहे, आपल्याकडे परकीय चलनाचा भंडार किती आहे, आपल्याला आयात निर्यात करण्याकरता किती पैसे लागतात, सारेसार विचार करून आपण मग किती कर्ज काढायचं याचा विचार करतो.
बिलकुल.
आपल्याला मोठ्या प्रमाणात कर्ज काढावं लागेल, त्याला काही इलाज नाही आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात विकास कामाला कटछाट करावी लागेल. Maharashtra सरकारनं काही सरकारी नोकऱ्यांचे पगार कट केले, केंद्र सरकारनं खासदार निधी तो 5 कोटी वर्षाचा निधी आहे तो बंद केला. तर ही दात टोकारल्यासारखं आहे, त्यांनी काय फार होणार नाही, पण ते सर्व आपल्याला करावं लागेल.
अगदी.
थेंबे थेंबे तळे साचे, प्रत्येक ठिकाणून आपल्याला पैसे गोळावे लागेल. आज दारूची दुकानं सरकारला आवर्जून सुरू करावी लागली, कारण दारूतून जो कर मिळतो, रेव्हेन्यू मिळतो तो मिळाला पाहिजे. कारण Maharashtra सरकारचा रेव्हेन्यूचे सर्व साधनं बंद झालेली आहेत. RTOचं बंद आहे, एक्साईजचं बंद झालेलं आहे, आज स्टॅम्प ड्युटी मिळत नाही कारण व्यवहार होत नाही, जमिनीचे किंवा फ्लॅट घेण्याचे व्यवहार होत नाही, पेट्रोल डिझेलची विक्री कमी झाली त्यामुळे व्याज मिळत नाही आणि केंद्र सरकारकडे जेवढे पैसे यायचे ते पैसे काही आपल्याला मिळत नाहीत, थकबाकी खूप मोठी राहिलेली, तो केंद्राचा राज्याचा कराचा हिस्सा आहे.
अगदी. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मागणी केलेली होती की जीडीपीचा परतावा केंद्र सरकारनं लवकरात लवकर द्यावा.
आणि हे सगळे गणित
सर, तुम्ही चांगलं विश्लेषण केलं. या सगळ्यामध्ये आपण बघतोय पॅकेजची घोषणा तर केलेली आहे, मात्र या पॅकेजची विभागणी आता कोणत्या क्षेत्राला कशी व्हावी असं तुम्हाला वाटतंय? कारण त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
आता फक्त आकडा झालेला आहे, पॅकेज झालेलं नाही अजून. पॅकेज 4 वाजता कदाचित अर्थमंत्री घोषित करतील. माझी पहिली मागणी आहे की हे निव्वळ पॅकेज खर्चाचं पॅकेज असलं पाहिजे. पुन्हा एकदा लेंडिंग आणि स्पेंडिंग या शब्दाचा वापर करतो. हे खर्च झाले पाहिजेत सरकारकडून आणि त्या मार्गाने लोकांच्या खिशामध्ये ते पैसे पोचले पाहिजे, लोकांची क्रयशक्ती वाढली पाहिजे. आज आपण लघु उद्योगांना, मध्यम उद्योगांना जर पतपुरवठा केला आणि तुम्हाला सांगितलं की तुम्ही आता तुमच्या कर्मचाऱ्यांचे पगार, तर शक्य नाही, ते त्यांचं एक पैशाच उत्पन्न झालेलं नाही, त्यांना व्याज भरायचे, हप्ते भरायचे, आता ते कसे पैसे देणार? त्यामुळे अमेरिकन सरकारनं फक्त लघु उद्योगाच्या करता, छोट्या उद्योगधंद्यांच्या करता, व्यापाऱ्यांच्या करता त्यांच्या कर्मचाऱ्यांचे पगार देण्याकरता जवळजवळ 850 बिलियन म्हणजे जवळजवळ 60 ते 70 लाख कोटी रुपयाचं पॅकेज गेल्या आठवड्यात जाहीर केलेलं आहे. ते पैसे लोकांच्या खिशात आले पाहिजे. आम्ही रिझर्व्ह बँकेने पतपुरवठा केलाय, ते त्यांना करावंच लागेल, पण ते वेगळं आहे. आपल्याला खर्चाला 20 लाख कोटी रुपये उपलब्ध करून द्यावे लागतील. कसे करायचे हा सोपा प्रश्न नाहीये. त्याकरता अगदी केंद्र सरकारने सर्व देशातल्या अर्थतज्ञांची, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांचा सल्ला घेतला पाहिजे, चर्चा केली पाहिजे. तुम्हाला करायचं तर काय तुम्ही करा, पण निदान चर्चा तरी करा.
बिलकुल.
आज मला एक वाईट वाटते की काल पंतप्रधानांनी ही घोषणा केली, खूप मोठी घोषणा केली, पण कुठेतरी त्यात अर्थमंत्री त्यात सहभागी नव्हते असं वाटतंय. घोषणा आज झाली असती तरी चाललं असतं, पण आधी हे पॅकेज सगळं डिझाईन करायला पाहिजे होतं. आणि एकूण 20 लाख कोटी रुपये कसे उभे राहणार किंवा कसे खर्च करणार, जास्त महत्वाचं कसे खर्च करणार, आणि ते निर्मला सीतारामन आणि प्रधानमंत्र्यांनी दोघांनी एकत्र मिळून जर ही घोषणा केली असती किंवा मागे पुढे केली असती तर बरं झालं असतं. निश्चित असं आहे की पंतप्रधानांनी घोषणा केली, म्हणजे डिमॉनिटायझेशन असेल, जीएसटी असेल, तशीच घोषणा केली. आता निर्मला सीतारामन आणि त्यांचं सर्व अर्थ मंत्रालय रात्रभर आता हे गणित कसं जुळवायचं याचा प्रयत्न करतात. 1 वाजताची प्रेस कॉन्फरन्स 4ला होणार आहे, 4ला तरी होईल का नाही मला माहिती नाही. आणि मग काय ते अर्धवट चुका असलेलं निवेदन करणं हे योग्य नाहीये, थोडीशी सुसूत्रतेचा अभाव असं मला वाटतोय. पण आज एक मला तर 20 लाख कोटी खर्चाचा जर एक अंदाजपत्रक, नवीन अंदाजपत्रक जर सरकारने मांडलं तर मी समाधानी आहे. आणि मी नेहमी किमान शब्द वापरत आलो. मी 8 एप्रिल, 9 एप्रिल, 10 एप्रिल, 11 एप्रिल मी अनेक लोकांना चॅनलला मुलाखती दिल्या, तुमच्याही चॅनलला दिल्या होत्या आणि बऱ्याच वर्तमानपत्रामध्ये माझ्या स्पष्ट, अगदी स्पष्ट, सुस्पष्ट अशा मुलाखती छापून आलेल्या.
बिलकुल.
आणि मी 10% जीडीपीचा आणि माझ्या हिशोबाने 21 लाख कोटी रुपये दिले पाहिजेत अशी मागणी पहिल्यापासून करत आलो. आता हे खर्च झाला तर मी चांगली गोष्ट आहे. अर्थात हा शब्द किमान अजूनही लागू आहे, गरज वाटल्यास किती दिवस चालेल, काय होईल काही सांगता येत नाही, पण किमान शब्द हा असणारच आहे, पण ते खर्च झाले पाहिजे.
अगदी म्हणजे रक्कम जेवढी जाहीर केली तेवढी खर्च झाली पाहिजे आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे असंच तुमचं म्हणणं आहे.
त्याची आपण
सर, आपण पंतप्रधानांचं जर भाषण बघितलं कालचं, त्यांनी जे संबोधन केलेलं होतं देशाला, यामध्ये स्वावलंबन या शब्दावर बऱ्याच वेळेला भाषण म्हणजे त्यांनी संबोधित करत असताना पहिल्यापासून शेवटपर्यंत स्वावलंबन या शब्दावर जोर दिलेला आपल्याला पाहायला मिळालं. स्वावलंबन हा शब्द आपण स्वातंत्र्यपूर्व काळापासून किंवा स्वदेशी आणि या सगळ्या गोष्टी ऐकत आलोय, ऐकायला बरं वाटतं, मात्र आता ते शक्य आहे का? कारण भारतीय बनावटीच्या अनेक वस्तूंचे सुट्टे भाग दुसऱ्या देशातून येतात, खास करून सुट्ट्या भागांच्या बाबतीमध्ये आपण चीनवर अवलंबून आहे. साधा रंगपंचमीची पिचकारी असेल किंवा दिवाळीचा आकाशकंदील आपण चायनावरून मागवतो, मग या परिस्थितीमध्ये हे कितपत शक्य आहे?
असं आहे की प्रधानमंत्री कुठलंही भाषण एखादा जुमला असल्याशिवाय करत नाही. स्वावलंबन हा आणखीन एक जुमला आहे. प्रत्येक जगातला देश आपण आपला देश स्वावलंबी व्हावा याची अपेक्षा करत असतो, पण या स्वावलंबाची भाषा वेगळी आहे. 1991 साली जेव्हा भारताला सोनं गहाण ठेवावं लागलं, कारण आपल्याला आयात करायला आपल्याकडे पैसे नव्हते, आपला रिझर्व्ह बँकेचा चेक वाटणार नव्हता, तो चेक बाउन्स होणार होता, ती परिस्थिती पुन्हा येऊ नये याकरता आपण 1991 चे आर्थिक सुधार केले.
बिलकुल.
स्वावलंबनाची माझी व्याख्या अशी आहे की आपल्याला जेवढं शक्य होईल ते करावं, जेवढं आपल्याला कमी किमतीत आणि तुलनात्मक दृष्टीनं इतरांच्या पेक्षा चांगल्या पद्धतीने तयार करता येईल ते आपण केलं पाहिजे. ते आपण तयार करू शकत नाही किंवा तयार करायचा अट्टहास केला तर ते खूप महाग आपल्याला ती गोष्ट पडेल. आणि असं न करता त्या विकत घ्यायची ऐपत तुमच्याकडे असली पाहिजे. आज 85% कच्चं तेल आपण आयात करतो, आता ते आपण इथं तयार करू शकणार आहे का? स्वावलंबनाचं बोलायचं झालं तर मग तेलाच्या बाबतीत आपण काय करणार?
बिलकुल.
आपण खनिज पदार्थ जर लोह जर खनिज म्हटलं सोडलं तर आपल्याला कुठलंच आपल्याकडे खनिज नाही मिळत, सगळं खनिज आपल्याला आयात करावं लागतं.
अगदी.
पण आयात करायची क्षमता आहे का, मनगटात ताकद आहे का, तेवढी परके चलन आहे का, याला आजच्या युगामध्ये स्वावलंबन म्हणतात. आणि त्यामुळं आपल्याकडे जास्तीत जास्त गोष्टी तयार केल्या पाहिजे, त्यामध्ये कुणाचं दुमत नाही. पहिल्या दिवसापासून, भारत स्वतंत्र झाल्या दिवसापासून ज्या देशामध्ये सुई तयार होत होती तिथं आम्ही आता जेट विमान तयार करतोय वगैरे आपण घोषणा करतो. पण आजच्या स्वावलंबनाची शेवटी काही गोष्टी आपल्याला चीनकडूनच घ्याव्या लागतील. चीननी मॅन्युफॅक्चरिंग इकॉनॉमी फार पुढे नेलेली आहे, अमेरिकेपेक्षाही पुढे नेलेली आहे. आणि जर चीनमधून आपण जर वस्तू घ्यायचं टाळलं तर आपली अर्थव्यवस्था अडचणीत येईल, अमेरिकेची अर्थव्यवस्था अडचणीत येईल. त्यामुळे आजची अर्थव्यवस्था ही
अगदी. म्हणजे चव्हाण साहेब, कुठेतरी स्वावलंबन हा शब्द अवलंबत असताना या सगळ्यामध्ये कुठेतरी स्वावलंबनाची जी व्याख्या आहे ती अलीकडच्या काळामध्ये बदलणं पण तितकंच गरजेचं आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि अशी चर्चा सुरू ठेवूया. पहा फक्त News18 Lokmat. आणि या सगळ्यामध्ये आज 2020 मध्ये पण आपण जर स्वावलंबनाच्या घोषणा करत असेल तर मग कुठेतरी मेक इन इंडिया फसलंय का असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
मला वाटतं मेक इन इंडियाची कल्पना चांगली आहे, चांगली होती आणि एक उद्दिष्ट ठेवायचं आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त गोष्टी आपण आपल्या देशात केल्या पाहिजे, म्हणजे काही वाईट नाहीये, चुकीचं नाहीये. पण मेक इन इंडिया मला जेवढे यश मिळालं पाहिजे होतं ते मिळाले नाही, तितकी वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. किंवा आता स्वावलंबनाची घोषणा करणं म्हणजे मेक इन इंडिया फेल झाला असंही एकदम निष्कर्ष काढण्याची काही गरज नाही. स्वावलंबन ह्या एक जुमला आहे. शेवटी लोकांना प्रोत्साहित करण्याकरता, एक त्यांना मोटिवेट करण्याकरता आपल्याला काहीतरी सांगावं लागतं. नरेंद्र मोदींच्या प्रत्येक भाषणामध्ये कुठला तरी जुमला असतो, काहीतरी घोषवाक्य असतं आणि ठीक आहे, ते त्यांची स्टाईल आहे. पण आज प्रत्येक राष्ट्र जगातलं हे आपण स्वावलंबी व्हावं, आपल्याला कमीत कमी इतरांच्यावर अवलंबून राहावं लागेल असा प्रयत्न करत असतं. सगळ्यांना ते जमत नाही. आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 85% कच्चं तेल आपण आयात करतो. आता ते आयात आपण थांबवणार आहोत का?
बिलकुल.
अक्षरशः आयात थांबवायची म्हटलं तर सगळ्या मोटर गाड्या, ट्रक, डिझेल, पेट्रोल वापर शून्य करावा लागेल, मोटर आणि अक्षरशः सायकलीवर आपल्याला अर्थव्यवस्थेला आणावं लागेल, ते शक्य नाहीये. त्यामुळे आजच्या स्वावलंबनाचा अर्थ माझ्या मनगटात ताकद आहे, माझ्या देशामध्ये अर्थव्यवस्था इतकी मजबूत आहे की मला जे लागेल ते मी लाथ मारेल तिथून पाणी काढेल अशा पद्धतीने जे विकत घेईल. 1991 ही फार लांबची गोष्ट नाहीये. 1991 साली आपल्याकडे ती परिस्थिती नव्हती. स्टेट बँकेचा चेक आज वटणार नाही किंवा तो बाउन्स होईल, देशाची पत जाईल आणि खरं म्हणजे देश दिवाळखोरीच्या दारावर उभा राहील, अशी परिस्थिती आता आपल्याला सोनं गहाण ठेवावं लागेल. आणि त्यावेळेला ही कल्पना मांडणं गरजेचं होतं की अशी परिस्थिती पुन्हा येऊ नये. आज स्वावलंबनाची व्याख्या अशी आहे की जे मला चांगल्या प्रकारे कमी किमतीत तयार करता येईल ते मी करेन, सगळ्या जगाला पुरवेन. म्हणजे मला करता येत नाही म्हणजे चीन कमी किमतीत करत असेल ते विकत घेईल.
अगदी म्हणजे चव्हाण साहेब कुठेतरी देशभरातल्या देशवासियांच्या मध्ये एक प्रोत्साहन निर्माण करण्याचा प्रयत्न पंतप्रधानांनी केलेला दिसतोय. शेवटचा प्रश्न एक, तुम्ही सुद्धा राज्याचं मुख्यमंत्रीपद सर सांभाळलेलं आहे. सध्याच्या घडीला कोरोनाच्या बाबतीमध्ये जो लढा सुरू आहे त्याचं नियोजन कसं आहे आणि कसं असायला हवं याबद्दल तुम्ही काय सांगाल सर थोडक्यात?
तर आपली संख्या वाढते आहे, देशात सर्वात जास्त संख्या ही महाराष्ट्रात आहे, ही चिंतेचा विषय तर आहेच आहे. Maharashtra सरकारकडून प्रयत्न चाललेले आहेत. आता धारावी सारखी वस्ती जी आहे ती आता काही आमच्या सरकारने आणलेली नाहीये आणि त्यामुळं ती आपण वस्तुस्थिती आपल्या समोर आहे. त्या पुढच्या काळामध्ये आपल्याला इतक्या घनतेच्या लोकसंख्या टाळावी लागेल, आपल्याला नवी शहरं वसवावी लागेल. मोदी सरकारचा स्मार्ट सिटीचा कार्यक्रम पूर्णपणे फसलेला आहे, ते पुढे करावं लागेल. पण जी वस्तुस्थिती आपल्यासमोर आहे त्या वस्तुस्थितीला मुकाबला करण्याकरता सरकार प्रयत्न करते. परिस्थिती बाहेरून जे लोक आले सुरुवातीला, मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दररोज 16,000 परदेशी प्रवासी येत होते. त्या लोकांना आपण काही क्वारंटाईन केलं नाही, त्यांच्या हातावर शिक्का मारून त्यांना परत पाठवलं, कोणी ते क्वारंटाईन गांभीर्याने घेतलं नाही. त्यामुळे सुरुवातीला जी लागण झाली ही सगळी बहुतेक सुरुवातीची लागण परदेशातून आलेल्या लोकांनी केलेली आहे. नंतर मग आपल्याला ह्युमन टू ह्युमन कॉन्टॅक्ट वाढायला लागला, नंतर आपल्या देशातच वाढ व्हायला लागली. परंतु सुरुवात झाली ती परदेशातून आलेल्या लोकांच्यामुळे. तिथं आपला चूक झाली असेल, कमी पडलो असेल. केंद्र सरकारचं जे इमिग्रेशन डिपार्टमेंट आहे, विमान वाहतूक विमान मंत्रालय आहे, स्वास्थ्य मंत्रालय, त्यांनी क्वारंटाईन सक्तीचं करायला पाहिजे होतं. आणि कदाचित आपण आंतरराष्ट्रीय विमानसेवा बंद केली त्याच्यापेक्षा आधी काही दिवस बंद करायला पाहिजे होती, तर त्या आता गोष्टी होऊन गेलेल्या आहेत. आता महाराष्ट्राचा आकडा फार मोठा आहे आणि त्या आकड्याशी मुकाबला करण्याकरता आपल्याला सर्वतोपरी प्रयत्न करायचे Maharashtra सरकार करतंय. आज जो प्रश्न आहे तो लाईव्ह आणि लाईव्हलीहूड, जीव वाचवायचा का रोजगार वाचवायचा हा प्रश्न आहे.
बिलकुल.
त्यामुळे काही चुका होतील, कारण आपल्याला जे निर्णय घ्यायला लागेल, अर्थव्यवस्था उघडायची का नाही उघडायची. आज अमेरिकेपासून प्रत्येक देश संभ्रमात आहे की काय करायचं, अर्थव्यवस्था वाचवायची का नाही वाचवायची. आणखी काही दिवस अर्थव्यवस्था बंद राहिली तर मग पुन्हा त्याला बाहेर काढणं, पुन्हा पुन्हा बाहेर उभं करणं अवघड होईल. आणि म्हणून आता लॉकडाऊन नंबर 4 ची जी घोषणा मोदी करणार आहे ते कुठेतरी लॉकडाऊन शिथिल करायचं, अर्थव्यवस्थेला चालना द्यायची हा प्रयत्न होणार आहे, तो करणं गरजेचं आहे. पण आज माझी जी चिंता आहे, आज लोकांची क्रयशक्ती वाढवली पाहिजे तरच उद्योगधंदे जरी सुरू केले तर त्यांचा माल विकत घेतला जाईल, अन्यथा जर उद्योगधंद्यांनी तयार केलेला माल जर कोणी विकत घेतला नाही तर मग अर्थव्यवस्था कशी सुरू होणार? म्हणून सर्वात पहिल्यांदा 10% सहभाग अर्थव्यवस्थेमध्ये शेती क्षेत्राचा आहे, कृषी क्षेत्राचा आहे, त्याला ताबडतोब पूर्ण ताकदीनं सुरू केलं पाहिजे, कुठेही त्यामध्ये अडथळा आला नाही पाहिजे, त्यांना जी काही मदत द्यायची असेल ती दिली पाहिजे.
अगदी.
आणि मग हळूहळू जे फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स जो सेक्टर आहे त्या सेक्टरला चालना दिली पाहिजे. मग हळूहळू लोकांच्याकडे क्रयशक्ती निर्माण होईल. आणि अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात महत्वाचं, अर्थव्यवस्थेमध्ये जेव्हा विश्वास निर्माण होईल की माझा पुढचा पगार, माझा पेचेक मिळेल, माझी कंपनी बंद होणार नाही, माझी नोकरी कायम राहील, माझे जे खर्चाचे मोटरगाडी घेतले त्याचे हप्ते असतील किंवा कलर टीव्हीचे हप्ते असतील किंवा मुलांच्या शाळेची फी असेल किंवा घरात कोणी आजारी असेल त्याची औषधं दरम्यान लागतात, ती घ्यायची माझी क्षमता कायम राहील, मला किराणा विकत घेता येईल, दूध घेता येईल विकत, ही जेव्हा शाश्वती लोकांना होईल तेव्हाच ते मॅन्युफॅक्चर्ड गुड्स म्हणजे कारखान्यात तयार केलेल्या वस्तू विकत घेण्याकडे त्यांचा कल, तोपर्यंत हे होणार नाही. म्हणून अर्थव्यवस्थेमध्ये विश्वास निर्माण करणं की लोकांची क्रयशक्ती पूर्वीसारखी आहे आणि मग ती करण्याकरता सरकारला हे 20 लाख कोटी रुपयाचं पॅकेज खर्च करावं लागेल.
बिलकुल.
आणि मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की आज जर निर्मला सीतारामन सांगितलं की निम्मे पैसे आम्ही बँकेच्या कर्जाच्या मार्फत देणार तर माझी घोर निराशा होईल, मी त्याचा जवळजवळ निषेध करेन. 10 लाखांनी होणार नाही, आपल्याला 20 लाख कोटी खर्च करावा लागेल, लोकांच्या खिशामध्ये ते पैसे पोचवावे लागतील, त्यांची क्रयशक्ती पुन्हा निर्माण करावी लागेल, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करावा लागेल आणि ते पैसे तुम्ही लघु उद्योगांच्या मार्फत द्या, म्हणजे मालकांना तुम्ही ते पैसे द्या, मालक त्यातून पगाराचे पैसे देतील आणि मग कारखाने पुन्हा सुरू करण्याचा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होईल. आज एकाही कारखानदाराला आपला माल निश्चितपणे विकला जाईल का नाही त्याची खात्री नाही. थोडेसे उद्योग आहेत, आता फार्मास्युटिकल उद्योग असेल, औषध, तो चालेल, पण असे काही उद्योग असतील ते चालतील कदाचित, पण सगळे उद्योग विशेषतः अवजड उद्योग असतील किंवा जे कंझ्युमर ड्युरेबल्स याला म्हणतात, म्हणजे लोकांनी जे घरात वॉशिंग मशीन सारखं, फ्रीज सारखं, कलर टीव्ही सारख्या गोष्टी, मिक्सर सारख्या गोष्टी घ्यायच्या, तर त्या घ्यायच्या का नाही, का त्या पुढे ढकलूया, पुढे घेऊया, आपल्याला इतर गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. हा त्याला कंझ्युमर.
अगदी म्हणजे चव्हाण साहेब, कुठेतरी आता तुम्ही ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं या पॅकेजचं, हे पैसे आता खर्च करावे लागतील कर्जाच्या स्वरूपात किंवा वेगवेगळे मार्ग जर सुचवले तर निराशा होऊ शकते देशवासियांची. या सगळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं पॅकेज असेल, सध्याची अर्थव्यवस्था असेल किंवा कोरोनाच्या बाबतीमध्ये सुरू असलेल्या उपाययोजना असतील, या सगळ्याबद्दल तुम्ही सविस्तर आणि चांगलं मार्गदर्शन केलं आणि News18 लोकमतला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
आपण बघितलं, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आपल्या सोबत होते आणि त्यांनी महत्त्वाच्या मुद्द्यांवर, पंतप्रधानांनी घोषित केलेल्या पॅकेजच्या मुद्द्यावर सविस्तर अशा प्रकारची विश्लेषण केलेलं आहे. या अगोदरच त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये याची मागणी केलेली होती आणि आपण का मागणी केली होती ते सुद्धा त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. या खास कार्यक्रमात इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.